मोक्का, दरोडा, जबरी चोरीसह पाच गंभीर गुन्ह्यातील आरोपी स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणच्या पथकानं शिताफीनं ताब्यात घेत धडाकेबाज कामगिरी केली आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर आणि त्यांचं पथक मंगळवेढा उपविभागात हजर असताना स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना त्यांच्या स्थानिक गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मंगळवेढा ते पंढरपूर जाणाऱ्या बायपास रोडवर एक रेकॉर्डवरील आंतरराज्य गुन्हेगार हा आपल्या कब्जात देशी बनावटीचं पिस्टल बाळगून थांबलेला आहे. या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर यांना या ठिकाणी जाऊन कारवाई करण्यासंदर्भात आदेश देण्यात आले. त्यानुसार वायकर आणि त्यांचं पथक हे या ठिकाणी गेले असता त्यांना एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसून आला. तेव्हा त्यास सापळा रचून ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं त्याचं नाव विकास भीमशा भोसले, वय वर्ष 55, राहणार तामदर्डी, तालुका मंगळवेढा असं असल्याचं सांगितलं. त्याची झडती घेतली असता एक देशी बनावटीचं पिस्टल, दोन जिवंत काडतुसं त्याच्याकडे मिळून आले. त्याचा अभिलेख तपासला असता तो मोक्का, दरोडा, जबरी चोरी यासारख्या गंभीर गुन्ह्यात 20 वर्षांपासून हवा होता. त्याच्यावर महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यात गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद इसाक मुजावर, सहाय्यक फौजदार Narayan Golkar, Prakash Karatkar, Nilkanth Jadhavar, police head constable Viresh Kalshetti, Mohan Mansawale, police constable Rahul Dorkar, Harish Thorat, Akshay Dongre, Sunil Pawar, महिला पोलीस कॉन्स्टेबल दीपाली जाधव यांनी बजावली.